जुन्या आठवणीतील कविता ओळखा कोण? हिरवं अंग, लाल चोच, गळ्यात माझ्या काळा गोफ, खातो डाळ पेरूची फोड, बोलतो विटविट गोड, ओळखा कोण? सांगा पटपट. तू तर आमचा लाडका पोपट. निळे पंख, लाल डोळे, छाती काढून ऐटीत चाले, गुटार गु गुटार गु, कोण करतं सांगा बघू? ते तर कबूतर. घुमतय उंच छपरावर, उंचाडी मान, फाताडे पाय, वाकडी पाठ, डुगडुग जाय, तुडवीत जातो वाळवंट. कोण ते सांगा बघू? उंट उंट. अंगावर पट्टे, कान छोटे छोटे, काळकुटे पाय, लांबुटकी मान, मी तर खातो शेड्याचं पान. ओळखा कोण? हरलात साफ, अहो मी तर जिराफ जिराफ.
अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.